नमस्कार पालकांनो, आज एक भीषण वास्तव मी तुमच्या समोर या व्हिडिओद्वारे मांडणार आहे. नुकतीच काही दिवसांपूर्वी एक बातमी आली होती की राज्यामध्ये जे शालेय मुलं आहेत तर त्यांचं जे वाचन आहे, वाचन ते वाचन न येण्याचं प्रमाण हे जवळपास सत्तर ते ऐंशी टक्क्याच्या घरात आहे. आणि मग ही अतिशय दुर्दैवी बातमी आहे, परंतु हे भीषण वास्तव आहे. आणि मग अशा वेळी सुज्ञ पालक या नात्याने तुम्ही आम्ही नक्की काय केलं पाहिजे, यावर उपाययोजना नक्की काय आणि असं नक्की का घडत आहे, हेच सविस्तरपणे या व्हिडिओमधून आपण समजून घेणार आहोत. मग मित्रांनो, जेव्हा सध्याची बालकं आपण पाहतो तेव्हा त्यांच्यासाठीच्या ज्या सुविधा आहेत त्या खूप जास्त वाढलेल्या आहेत. त्यांच्यासाठी ज्ञान ग्रहण करण्याच्या ज्या काही गोष्टी आहेत त्यांच्या आजूबाजूला त्या देखील खूप वाढलेल्या आहेत. आणि मग त्यामुळं सद्य परिस्थितीमधील सद्ययुगामधील मुलं यांच्या ज्ञानाच्या कक्षा या कमी वयातच खूप वाढत असताना दिसत आहेत. मग त्यासाठी अनेक गोष्टी कारणीभूत आहेत. मग त्यामध्ये चांगली शाळा असेल, अगदी नर्सरीपासून इंग्रजी माध्यमामधून शिकणं असेल किंवा मग घरामधील जो दूरदर्शन आहे, टेलिव्हिजन संच आहे, त्यामध्ये जे वेगवेगळे चॅनल्स आहेत ते चॅनल्स असतील ज्यामध्ये मग कार्टूनद्वारे काही गोष्टी शिकल्या जातात किंवा मग काही ज्ञानवर्धक चॅनल आहेत, काही न्यूज चॅनल्स आहेत किंवा अन्य ज्या गोष्टी असतील किंवा मग आपल्या हातामधील मोबाईल आहे, मोबाईलमध्ये देखील यूट्यूबवर अनेक शिक्षक लोक वेगवेगळ्या वर्गांसाठी वेगवेगळ्या चॅप्टरसाठी व्हिडिओ बनवतात आणि मग मुलं हे ज्ञान ग्रहण करण्यासाठी किंवा ज्ञान शिकण्यासाठी फक्त शाळेवर अवलंबून न राहता मग ते स्वतःच सर्च करतात की या धड्यामधील या हा पॉइंट नक्की कसा आहे आणि ते स्वतःच समजून घेतात त्या व्हिडिओद्वारे. आणि मग असं सगळं असल्यामुळे मग मुलं ही ऐकून ऐकून शिकत राहत आहेत. मग तो जी बातमी सांगितली, मग त्या बातमीचा अर्थ असा आहे का की सध्याची मुलं ही खूपच ढ आहेत? तर अजिबात नाही. माझ्या मते सध्याची मुलं ही प्रचंड हुशार आहेत. परंतु मग ती हुशार कशी आहेत? तर ती ऐकून ऐकून शिकत आहेत. त्यांच्या बुद्धीमध्ये बुद्धीची वाढ होत आहे, बुद्धीमध्ये सर्व ज्ञान याची साठवणूक देखील होत आहे. आणि मग जेव्हा ते घरी वाचनासाठी बसतात तेव्हा मनातले मनात ते त्याचं वाचन देखील करतात. आणि मग जेव्हा त्यांना त्याची कसोटी द्यायची वेळ येते किंवा कुठली परीक्षा द्यायची वेळ येते, शाळेमधील परीक्षा असेल किंवा अन्य परीक्षा असतील, तर त्याची उत्तरं देखील ते खूप चांगल्या पद्धतीने लिहितात आणि नव्वद टक्क्यापेक्षा जास्त मार्क मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचं प्रमाण हे खूप अधिक प्रमाणात आहे.
आणि मग त्या मुलांना आपण ढ नक्की कसं म्हणायचं? तरीही ती बातमी दुर्दैवी आहे, तरीही ती बातमी हे भीषण वास्तव आहे. आणि मग वाचनाच्या बाबतीत ती जी बातमी आहे तर हे मोठ्याने वाचणं किंवा शब्दांचे उच्चार याबाबत आहे. आणि मग पालकांनी यासाठीच सजग होणं आवश्यक आहे. मग आत्ता जी, जी मी सांगितली ती वस्तुस्थिती आहे की मुलं हुशार आहेत, ती मनातली मनात वाचतात, ती ऐकून ज्ञान ग्रहण करतात आणि ती मनातले मनातच पेपर लिहितात देखील आणि शंभर पैकी ब्याण्णव, पंच्याण्णव, सत्त्याण्णव, शंभर पैकी शंभर असे चांगले मार्क देखील मिळवतात. परंतु हीच मुलं जेव्हा जगामध्ये वावरायला जातात आणि त्यांना कुठलं तरी त्यांचं मत कोणासमोर तरी मांडायचं असतं, तेव्हा ते योग्य पद्धतीने योग्य शब्दांमध्ये मांडू शकतात का? तर या प्रश्नावरती खूप मोठं प्रश्नचिन्ह आहे. कारण पूर्वी शाळांमध्ये मोठ्याने वाचन करून घ्यायचे. एक चावडी वाचन नावाचा देखील प्रकार हा काही काळापूर्वी शाळेंमध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये रुजला होता आणि त्यामध्ये मग मुलं मोठ्याने वाचायचे, म्हणजे शब्दांचे उच्चार हे मोठ्याने करायचे. आणि आजकालच्या मुलांना जी अडचण आहे ती हीच आहे की ते मोठ्याने वाचू शकत नाहीत, उच्चार व्यवस्थितपणे करू शकत नाहीत. आणि मग पालक या नात्याने सुज्ञपणे तुम्ही स्वतः थोडासा वेळ काढला पाहिजे आणि आपलं मूल कोणत्याही वर्गात असू द्या, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी, कोणत्याही वर्गातलं असू द्या, त्याचा म-, मराठी भाषेमधील एक पुस्तक, इंग्रजी भाषेमधील एक पुस्तक, हिंदी भाषेमधील एक पुस्तक असं घेऊन त्याच्याकडून ते वाचन करून घेतलं पाहिजे. आणि येतंय का नाही हे तुम्ही नक्की तपासा. त्याचे उच्चार हे व्यवस्थित होत आहेत का नाही, कारण त्याचे जर उच्चार व्यवस्थित नाही झाले तर तो काही कालावधीनंतर तो बुद्धीने हुशार राहील, परंतु त्याची मतं तो चांगल्या पद्धतीने बाहेर व्यावहारिक जगामध्ये कुठेही मांडू शकणार नाही. आणि जर त्याला मतं मांडता नाही आली तर त्याच्या हुशारीला शून्य किंमत आहे असं माझं मत आहे. आणि मग त्यामुळं मी देखील अनेक पालकांना वैयक्तिक भेट झाल्यानंतर सांगत असतो की मुलांचं मोठ्याने वाचन करून घ्या, सर्व भाषांमध्ये वाचन करून घ्या, कारण त्यांचे उच्चार हे सुधारल्या गेलेच पाहिजेत, त्यांचे उच्चार हे चांगले असले पाहिजेत. कोणासमोर कोणत्या भाषेचा वापर करायचा, कधी अधिकारवाणीने बोलायचं, कधी रागावणीच्या सुरात बोलायचं आणि कधी विनंती वजा बोलायचं, हे त्यांना समजलं पाहिजे. आणि ह्या सर्व वेगवेगळ्या पद्धतीने बोलत असताना योग्य शब्दांची निवड ही नक्की कशी करायची हे देखील त्या मुलांना लक्षात आलं पाहिजे. आणि जर आता शालेय लेवलवर ते जर कच्चे राहिले, मागे राहिले आणि भाषेच्या बाबतीत मनातल्या मनातच सर्व सुरू असेल तर मग मोठ्याने ते अकरावी बारावी आणि पुढं बाहेरच्या व्यावहारिक जगामध्ये ते हुशार असताना देखील मागे पडू शकतील अशी एकंदर परिस्थिती आहे. त्यामुळे पालकांनो, सुज्ञपणे आपल्या बालकांचं वाचन हे मोठ्या आवाजात करून घ्या, प्रत्येक विषयाचं प्रत्येक भाषेचं करून घ्या आणि तुम्ही खात्री करा स्वतः की तुमच्या मुलाला तो जसा हुशार आहे तसंच त्याचं उच्चार देखील व्यवस्थित आहेत का, त्याला शब्द देखील फुटतात का. मित्रांनो, ही जी मुलांची समस्या आहे तर त्यांच्या ते लक्षात येत नाही, परंतु पालक या नात्याने तुमच्याही लक्षात आलं पाहिजे आणि तुम्ही यावर सुज्ञ पालक म्हणून तोडगा काढलाच पाहिजे. मला निश्चित खात्री आहे की तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या बालकांना मदत म्हणून हे सर्व कराल, त्याला रागवून नाही. त्याला जर वाचता नाही आलं तर एवढा मोठा झाला मग तुला कसं वाचता येत नाही असले त्याला टोमणे मारणं किंवा प्रश्न विचारणं, रागवणं हे अजिबात करायचं नाही. तर त्याला एक मित्र म्हणून मदत करा, मुलगी असेल तर आईने मैत्रीण म्हणून मदत करा आणि त्याचे उच्चार कसे सुधारतील यासाठी सातत्याने काही दिवस, काही महिने, कदाचित वर्षभर प्रयत्न करीत राहा. एकदा तो सुधारला की मग त्याला लक्ष द्यायची गरज नाही, तो स्वतःच स्वतः करत राहील. मला निश्चित खात्री आहे तुम्ही हे सर्व करून घ्याल. भेटूया मग पुढच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये.